जय श्री महाकाल, या आदिशक्ती भगवती. आता कोणता शिवलिंग आपण आपल्या घरामध्ये ठेवायला? शिवलिंग तर खूप बऱ्याच प्रकारचे असतात. पारस शिवलिंग आहे, क्रिस्टलचा शिवलिंग आहे, कोण एमरल्डचा शिवलिंग बनवून घेतो, कोण सोन्याचा, कोण चांदीचा शिवलिंग बनवून घेतो. तर कुठचा शिवलिंग घरामध्ये ठेवणं योग्य असतं, चांगलं असतं? तर सगळ्यात चांगला असतो पारस शिवलिंग. पाऱ्याला शिवचा वीर्य मानला गेलेला आहे. त्याच्यामध्ये एक ऊर्जा असते, ती ऊर्जा आपल्या घरासाठी खूप चांगली असते. आपल्यासाठी आपले जे ग्रह दोष असतात त्या ग्रह दोषांच्या निवारणासाठी ती ऊर्जा खूप चांगली असते. तर सगळ्यात पहिला सगळ्यात चांगला शिवलिंग मानला गेला तो पारस शिवलिंग मानला गेला. दुसरा नंबरचा जो शिवलिंग आहे तो क्रिस्टल शिवलिंग आहे सगळ्यात चांगल्यामध्ये. तिसऱ्या नंबरचा जो शिवलिंग आहे तो चांदीचा शिवलिंग. चौथ्या नंबरवर जो शिवलिंग येतो तो सोन्याचा शिवलिंग. तर तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही पारस शिवलिंग किंवा क्रिस्टलचा शिवलिंग ठेवू शकता. हे घरामध्ये ठेवणं खूप चांगलं असतं. शिवाय काळ्या रंगाचा, काळ्या दगडाचा शिवलिंग घरामध्ये ठेवतो तो ठेवू नका, कारण तो जो शिवलिंग आहे तो उग्र शक्तीचा, उग्र ऊर्जेचा प्रतीक आहे महादेवचा. त्यामुळे तो काळा शिवलिंग घरामध्ये ठेवणं थोडंसं अवॉइड करा. एक तर पाऱ्याचा ठेवा, एक तर क्रिस्टलचा ठेवा. या तर तुमची जर कॅपॅसिटी असेल, तुमची क्षमता असेल तर तुम्ही चांदीचा किंवा सोन्याचाही बनवून ठेवू शकता. आणि त्याचा नित्य अभिषेक करा. नित्य अभिषेक म्हणजे रोजच्या रोज अभिषेक करणं काही गरजेचं नसतं. ब ब- हप्त्यातून एकदा तुम्ही सोमवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी त्याचा कच्च्या दुधाने, साध्या पाणी, कच्चा दूध तर आता पॉसिबल नाही भेटणं, कारण सगळं पॉश्चराइज मिल्क भेटतं, म्हणजे थोडे गरम केलेलं दूध असतं. तर जर तुम्हाला अवेलेबल होत असेल तर तुम्ही कच्चा दूध आणा, त्याच्याने अभिषेक करा, नाही तर साध्या पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. आणि बेलपत्र चढवणं विसरू नका, त्याच्याने महादेव खूप प्रसन्न होतात आणि तुमच्यावर महादेवांची, शिवची कृपा तुमच्यावर राहील त्याच्याने. तर तुम्हाला समजलं असेल की कोणतं शिवलिंग घरामध्ये ठेवणं योग्य असतं, तर तुम्ही पारस शिवलिंग किंवा क्रिस्टलचं शिवलिंग ठेवू शकता आणि या गोष्टीचा लाभ तुम्हाला अवश्य भेटेल, नक्की भेटेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. बाकी जशी तुमची मर्जी तसं करा. जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती.